माढा येथे आयकर आयुक्त विपुल वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली एकात्मिक पर्यावरण संवर्धनाचा कार्यक्रम होत आहे. माढा शहर स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट सिटी करण्याबरोबरच ग्रीन सिटी करण्याकरिता शहरातील तरुणांनी आयकर आयुक्त विपुल वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली Inspire foundation ची स्थापना करून तरुणाई सरसावली आहे. दक्षिण कोरियासह यासह अन्य तीन देशातील वृक्ष लागवडीचा शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करून एकात्मिक पर्यावरण संवर्धनाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. वृक्ष लागवड आणि संवर्धनासाठी शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी माढ्यात एक तरुणाईने पुढाकार घेऊन एक वृक्ष चळवळ उभारली आहे. यामध्ये एकात्मिक पर्यावरण संवर्धन विकास कार्यक्रम हाती घेऊन जी पी आर एस आणि गुगल तंत्रज्ञानाच्या मदतीने दक्षिण कोरियासह जपान, पेरू तीन देशातील वृक्षारोपण लागवडीच्या कार्यक्रमाचा सखोल अभ्यास करून या एक हजार वृक्ष लागवडीचा कार्यक्रम तीन टप्प्यात पूर्ण करून एक हजार वृक्ष लागवडीचा टप्पा पूर्ण केला आहे. माढा शहरातील मुख्य रस्त्यांना जोडणाऱ्या प्रमुख रस्त्याच्या कडेला शासकीय कार्यालय, स्मशानभूमी, जिल्हा परिषद व खाजगी शाळा, माध्यमिक शाळा यासह महाविद्यालय मुख्य रहदारीच्या ठिकाणीही एक हजार वृक्ष लावण्यात आले आहेत. एकोणीसशे सत्तर साली दक्षिण कोरियाचा वृक्ष लागवड कार्यक्रम तसेच जपान आणि नायजेरिया व पेरू या तीन देशांमधील वृक्षारोपण लागवडीच्या कार्यक्रमाचा परिपूर्ण अभ्यास करून या वृक्षांचे रोपण करण्यात आले आहे. कोणत्या झाडाला कोणत्या प्रकारची नैसर्गिक खते किंवा कोणती खताची मात्रा द्यावयाची याचाही अभ्यास यामध्ये करण्यात आला आहे. त्याचबरोबर केवळ वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेऊन फोटो सेशन करणे हा उद्देश नसून ती झाडे जगवणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. यासाठी वृक्ष लागवडीचा परिसर, वृक्षाची निवड, खतांची मात्रा, वृक्षांना पाणी पुरवठा व वृक्ष संवर्धन अशा स्वतंत्र समित्या स्थापन करून त्याच्या समिती प्रमुखाकडे झाडाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या. शहराच्या मातीचा गुणधर्म Inspire foundation च्या सदस्यांनी तपासला आहे. तसेच एक हजार वृक्षाचे रोपण केल्यानंतर प्रति महिन्याला प्रत्येक रोपाच्या वाढीचा शास्त्रीय अभ्यास करून याबाबतचा अहवाल फाउंडेशनच्या समितीमधील सदस्य कमिटी समोर सादर करणार आहेत. लागवड केलेली झाडे जगली पाहिजेत याकरिता ठिबक योजना आणि टँकरद्वारे पाणी दिले जाणार आहे. आयकर आयुक्त विपुल वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली Inspire foundation ची स्थापना करण्यात आली आहे. प्रशासकीय अधिकारी होऊन आपल्या जन्मभूमीतील गावासाठी विपुल वाघमारे यांनी राबविलेला अभिनव उपक्रम इतर अधिकाऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणारा असाच आहे. त्यामुळे इतर अधिकाऱ्यांनी देखील गावचे सौंदर्य वाढवण्याच्या दृष्टीने सामाजिक कामात एक पाऊल पुढे टाकण्याची आता गरज निर्माण झाली आहे.
राबवण्याची तुम्हाला म्हणजे कुठून ही आली, म्हणजे इच्छा कुठून झाली किंवा का का राबवू वाटला हा उपक्रम?
मी या मातीतच लहानाचा मोठा झालो. लहानपणी शाळेमध्ये इथंच गेलो होतो, इथूनच वाढलो आणि इथूनच अभ्यास करून U P S C प- परीक्षा पास झालो. पण हे करत असताना मला कुठंतरी असं जाणवलं की एक अधिकारी म्हणून आपली अ, गावाप्रती किंवा आपल्या समाजाप्रती एक बांधिलकी आहे आणि ती आपण जपली पाहिजे. आणि प्रत्येक गावाला, माझंही इतर अधिकारी मित्रांना असंच म्हणणं आहे की प्रत्येक गावाच्या गरजा खूप मोठ्या नसतात, फक्त त्यांना एक गायडिंग फोर्स पाहिजे असतो किंवा एक चॅनल पाहिजे असतो चांगलं काम करण्यासाठी, ते प्रत्येकाने व्हावं. आणि हीच माझी प्रेरणा होती की माझ्या आजूबाजूला जे माझे गरीब मित्र होते लहानपणीचे, त्यांच्यासाठी, त्यांच्या मुलाबाळांसाठी करावं, त्या गावासाठी करावं आणि एक आदर्श समाजाला, देशाला घालून द्यावा, त्याच्यासाठी हा प्रोजेक्ट राबवला गेला आणि हीच माझी प्रेरणा आहे.
नाही, तरुणाईचा वगैरे कसा तुम्हाला सहभाग मिळतो इथं काय?
तरुणांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात मला मिळाला. अ, माझी अशी अ, म्हणजे धारणा होती की आपल्याला क- जागृतीचं खूप भलं मोठं काम करावं लागेल, पण सगळ्यात मोठी शक्ती जी आहे क्रयशक्ती तरुणांची, त्यांचा वेळ, त्यांची ऊर्जा आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांचा मोठा उत्साह हा सगळ्यात मोठा ड्रायव्हिंग फोर्स ठरला या अ, प्रोजेक्टच्या पाठीमागचा. आणि जशा प्रकारे अ, सुरुवातीपासून पांढरपेशी अ, मुलं किंवा नोकरीला असणारे बरेचसे अ, युवक, त्यांनी स्वतःहून हातामध्ये क- खोऱ्या घेऊन किंवा माती अंगाला लागून खूप घाम येईपर्यंत काम केलं त्यांनी. आणि तरुणांचा सहभाग सर्वात मोठा आहे. भारत सर्वात मोठी शक्ती आहे तरुणांच्या दृष्टिकोनातून आणि याचा योग्य प्रकारे अ, वापर केला गेलाच पाहिजे. ही आमची सुरुवात आहे. याच्या पलीकडेही अ, बरेच प्रोजेक्ट आहेत, जसं प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनवरती आम्ही खूप मोठं काम करणार आहे, व्यसनमुक्तीवरती खूप मोठं काम करणार आहे, किंवा ॲप्लाइड जे जे एज्युकेशन असते किंवा ॲप्लाइड सब्जेक्ट्स असतात, फॉर एक्झाम्पल पर्यावरणाविषयी असू द्यात किंवा हॉस्पिटॅलिटीविषयी असू द्यात, या सर्वांवरती आम्ही बरंचसं काम करणार आहे. तरुणाईचा निश्चितपणे मला खूप म्हणजे.
या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे माढ्याहून संदीप शिंदे यांनी.